नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येतं. कैलासवासी सौ उमादेवी व श्रीमंत विक्रमसिंह रणजितसिंह पाटणकर यांचे नातू व श्री श्रीमंत सत्यजितसिंह विक्रमसिंह पाटणकर राहणार पाटण यांचे ज्येष्ठ सुपुत्र विजयभाऊ चिरंजीव अर्जुनसिंह आणि चिरंजीव सौभाग्यवती कांचन वैभवी देवी, श्रीमती प्रमिला राजे आणि कैलासवासी श्रीमंत फत्तेसिंह महागावकर देसाई यांची नात आणि सौ योगशिला देवी व श्री हर्षनील फत्तेसिंह महागावकर देसाई राहणार कोल्हापूर यांची कनिष्ठ कन्या चिरंजीव सौभाग्यवती कांचन वैभवी देवी यांचा वरमाला व स्वागत समारंभ सर्व मान्यवरांच्या उपस्थित मावशी शेरी पाटण मंदुरी रोड तालुका पाटण जिल्हा सातारा येथे सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झाला. वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आमदार जयंत पाटील साहेब, माजी मुख्यमंत्री pruthvirajchavan, माननीय बाळासाहेब पाटील, माननीय आमदार प्रभाकर घारगे, माननीय आमदार दीपक पवार, माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर, सत्यजितसिंह पाटणकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. या शुभ सोहळ्यासाठी पाटण तालुक्यातील लाखोंच्या संख्येने व्यक्तींनी उपस्थिती दर्शविली होती आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. आणि या संपूर्ण रिपोर्टसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खैरमोडे सह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे.